आज इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने शिर्डीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर संघाचे स्वयंसेवक दीपेश भाटियाजी आहेत, ते आपल्याला या रक्तदानाविषयी माहिती देतील. आणखी स्वयंसेवक आपल्याबरोबर आहेत, आपण प्रत्येकाला विचारू. तर दीपेशजी, स्वागत आहे तुमचं खबर भारत न्यूजमध्ये. तर आजचं हे जे आयोजन होतं हे कशा पद्धतीचं होतं, संघाने आयोजन केलं होतं, आणखी कोणाचा याच्यामध्ये सहभाग होता, काय त्याच्याविषयी माहिती.
आजच्या या शिबिराचं जे आयोजन होतं ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शिर्डी शहर जनकल्याण समिती, त्याची नाशिकमध्ये जी जनकल्याण समितीची जी रक्तपेढी आहे ती, आणि साईबाबा संस्थांची जी रक्तपेढी आहे ती, त्याचबरोबर शिर्डीमध्ये भारत भारती जी संघटना जी आहे जी संघाच्या माध्यमातून चालते, यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हे शिबिर घेतलंय. सध्या राज्यामध्ये जो रक्ताचा तुटवडा जाणवतोय तर त्या निमित्ताने शिर्डीकरांनी जो बाबांनी जो संदेश दिलाय आपल्याला, सबका मालिक एक, आणि त्याचबरोबर जो सेवा भावाचा जो बाबांचा जो संदेश होता की बाबांनी जे सेवा कार्य जे तेव्हा करत होते, कुष्ठरोग्यांची सेवा असेल, रुग्णसेवा असेल, त्या सेवेचं एक माध्यम म्हणून आम्ही आज इथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आतापर्यंत जवळजवळ शंभर ते सव्वाशे जणांचं रक्तदान झालेलं आहे. शिर्डीमध्ये साईबाबा संस्थांची जी ब्लड बँक आहे तिच्यामध्ये आम्ही जवळजवळ एक तीस एक बॉटल्स आणि बाकी ज्या आहेत त्या जनकल्याण समिती नाशिक यांच्यापर्यंत आम्ही ते रक्त दिलंय. आणि याचं आयोजन करण्याचा विषय असा होता की जी सध्याची जी महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे की रुग्णाची संख्या वाढते पण डोनर जे कमी आहेत, तर मग त्या निमित्ताने आम्ही हा विचार केला की एक समाजकार्य, एक समाजामध्ये एक चांगला भाव निर्माण व्हावा म्हणून आम्ही या नगरपंचायत व्यापारी संकुलाच्या मैदानावरती घेण्याचा एक प्रयत्न केला की जेणेकरून समाजामध्ये ते दिसावं आणि लोक प्रेरित व्हावे त्यासाठी, म्हणून हा एक उपक्रम आज आम्ही घेतलाय.
आपल्याबरोबर सत्यजित गोंदकर सुद्धा आहेत, हे पण संघाचे जुने स्वयंसेवक आहेत. सत्यजितजी, कसा अनुभव होता लोकांचा इथं रक्तदानाचा?
या रक्तदान शिबिरामध्ये साधारण एकशे पाच लोकांनी मतदान रक्तदान केलेलं आहे. त्यातल्या साधारण वीस टक्के ज्यांना पहिल्यांदा रक्तदान क- करायला आले असे तरुण लोक मुलं होते. यामध्ये अ, या रक्तदान शिबिराची पूर्ण व्यवस्था अ, जे स्थानिक रात्रशाखा छत्रपती शिवाजी महाराज रात्रशाखा आहे त्यांनी केली. अ, बरेच अ, न- ज्येष्ठ नागरिक किंवा मग अ, काही अठरा पूर्ण ज्यांचं वय झालेलं नाही, एक दोन वर्ष कमी आहेत, अशा काही यांनी संपर्क केला की त्यांना उत्स्फूर्त रक्तदान करायची इच्छा होती, पण तांत्रिकदृष्ट्या आपण त्यांचं रक्तदान घेऊ शकलो नाही. असा चांगला अनुभव आला.
आणि हे रक्तदान केल्यानंतर जे रक्तदाते आहेत त्यांच्यासाठी काय काय सुविधा इथं तुम्ही दिल्या?
अ, रक्तदान केल्यानंतर आपण चहा, नाश्ता, काही यांना फूड ड्रिंक दिलेलं होतं. अ, आणि अ, सर्वांना आपण अ, या रक्तपेढीच्या तर्फे सर्टिफिकेट आणि राम मंदिराचं प्रतीक अ, चित्र दिलेलं आहे.
अं, विशाल कोळपकरजी, अं, काय आता तुम्ही हे रक्तदानाचं तुम्हाला ती हे संघाला जी प्रेरणा मिळालेली शिर्डीमध्ये घेण्यासाठी, खास संघ सगळीकडेच आयोजित करत असतो, या वेळेस तुम्हाला शिर्डीमध्ये अं, रक्तदान घेण्यासाठी प्रेरणा कशी मिळाली आणि अं, कसा अनुभव आला आणि काय काय तुम्ही याच्यामध्ये आज कशा पद्धतीने नियोजन केलं होतं?
अ, संघामार्फत अ, बऱ्याच वेळेस रक्तदान शिबिर अ, आयोजित केलेलं आहे, पण अ, काही वर्ष त्यामध्ये खंड पडला आणि शेवटचं जे रक्तदान शिबिर झालं होतं त्यामध्ये साधारण आपण साडेसातशे अ, पिशव्या, साडेसातशे रक्तदाते त्यावेळेस आले होते आणि असं महारक्तदान शिबिर आपण घेतलं होतं. त्यानंतर बरेच वर्ष खंड पडला आणि आता जे काही रक्ताचा तुटवडा आहे तर त्या हिशोबाने आपण हे सुरुवात केलेली आहे आणि आता सुरुवात ही एकशे पाच पासून झाली आहे आणि आपलं टार्गेट आहे की पुढच्या वर्षी हे एक हजार पिशव्यांपर्यंत, एक हजार रक्तदात्यांपर्यंत आपण पोहोचणार.
तर हे जे इथं रक्तदानासाठी जे डॉक्टर्स वगैरेची टीम आली ते कुठून आली?
आपलं एक तर साईबाबा संस्थान जी रक्तपेढी आहे त्यांना पण आपण संपर्क केला होता, त्यांचेही डॉक्टर्स आले होते. त्याचबरोबर जनकल्याण जे संघाची संस्था आहे तर त्यांची रक्तपेढी आहे, त्यांचेही डॉक्टर्स आणि त्यांचा स्टाफ आलेला होता नाशिकहून. तसंच साई निर्माण जे कॉलेज आहे की जिथं डी एम एल टीचं कॉलेज चालतं तर त्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला होता आणि त्यांनी त्यांचे विद्यार्थी आपल्याला मदतीसाठी इथं पाठवले होते.
अशा पद्धतीने ते रक्तदानाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपण डॉक्टरांना विचारू त्यांचा दिवसभरात इथं काय अनुभव होता ते. सर, आज इथं रक्तदान तुम्ही कंडक्ट केलेलं आहे सगळं, तर जे रक्तदाते होते कसा अनुभव होता तुमचा, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला? अं, जे रक्तदाते आले होते इथं, काही कोणाला काही चक्कर वगैरे येणं, त्रास वगैरे झाला, असं काही घडलंय की?
अ, असा तर काही प्रकार काही इथं घडलेला नाहीये, पण तरी पण जर कोणाला काही त्रास वगैरे तसा काही घडला गेला तर आपण त्याची पूर्णपणे काळजी घेतोच. काळजी घेण्यासाठी आपण त्यासाठी आपल्यासोबत एम बी बी एस जे डॉक्टर असतात त्या डॉक्टरांची आपल्याकडे पूर्णपणे व्यवस्था केलेली असते. आणि रिॲक्शन चे टाईप जे असतात ते रिॲक्शन टाईप कशा प्रकारचे असतात त्यास सांभाळण्यासाठी आपण आपल्याकडं काउन्सिलर म्हणून पण आपल्यासोबत असतात, त्यासोबत डॉक्टर असतात, टेक्निशियन असतात, तर मग ते रिॲक्शन हँडल करण्यासाठी उपयोगी होतं.
एकंदरीत तुम्हाला कसा अनुभव आला? इथली व्यवस्था सगळी व्यवस्थित हँडल केलं गेलं होतं स्वयंसेवकांमार्फत की कसं काय वाटलं?
मग एकदम चांगला म्हणजे प्रतिसाद त्यांचा चांगला भेटला आणि एकदम चांगली अं, व्यवस्था पण एकदम मनमोकळेपणाने आणि एकदम मनमुराद चांगली केलेली होती त्यांनी व्यवस्था.
आजपर्यंत मी सत्तर वेळेस रक्तदान केलेलं आहे. तर अ, आज मी स्वतःही रक्तदान केलं आणि माझा भाचा आहे राहुल झुराळे म्हणून, त्यालाही पहिल्यांदा आज रक्तदान करण्यासाठी अ, प्रोत्साहित केलं, त्यांनी आज रक्तदान केलं.
तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव राहुल बाळासाहेब जोराळे.
रिलॅक्स राहील ते. अं, ही किती वेळ आहे तुमची रक्तदान करण्याची?
पहिलीच वेळ आहे.
कसं वाटतंय रक्त?
चांगलं वाटतंय. पहिले घाबरलो थोडं, आता चांगलं वाटतंय खरंच.
आणि तुम्हाला कुठून प्रेरणा भेटली आपण रक्तदान करायला पाहिजे?
अशोक पवार अशोक पवार मामाकडूनच प्रेरणा भेटली सगळी. मी घाबरत होतो पहिले, आता नाही घाबरत. दर तीन महिन्याला रक्तदान करत.
आपल्याला साईबाबा संस्थान, रक्तपेढी, शिर्डी नगरपालिका, पोलीस स्टेशन, अ, साई निर्माण ग्रुपचे पॅरामेडिकलचे विद्यार्थी यांनी सर्वांनी आपल्याला मदत केली, त्याबद्दल रा- त- त्यांचे आणि ज्यांनी ज्यांनी रक्तदान केले या सर्वांचे आम्ही सर्वांनी आभार मानतो आणि त्यांचे अ, शुभेच्छा देतो त्यांना रक्तदान केल्याबद्दल.